उकडीचे मोदक खायला खूप आवडतात, पण ते जमत नाही, तुटतात, उकड कशी काढायची ते पण माहिती नाही. तर त्यासाठी मी आज खास तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत एकदम मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे तांदळाच्या उकडीचे मोदक. तर यामध्ये आज आपण बघणार आहोत की उकड कशी काढायची आणि साहित्यांचं योग्य प्रमाण आणि काही टिप्स बघणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, अनिक्षा किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सारण बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर बघा, इथे मी दोन वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी साजूक तूप आणि थोडीशी वेलची पूड घेतलेली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तांदळाचे उकडीचे मोदक बनवण्यासाठी आपल्याला तांदळाची पिठी लागणार आहे. ही तांदळाची पिठी आपण मार्केटमधून सुद्धा आणू शकतो किंवा घरच्या घरी सुद्धा एकदम कमी वेळेमध्ये तयार करू शकतो. तर बघा, त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथं मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच प्रमाणामध्ये आपल्याला दोन वाटी पाणी किंवा दोन वाटी पैकी एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घेणार आहोत. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घेणार आहोत. तर बघा, इथे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. इथे आपण रेशनच्या तांदळाची पिठी वापरणार आहोत. तर हा तांदूळ मी पहिल्यांदा स्वच्छ धुवून सावलीमध्ये वाळवून त्याची पिठी करून घेतलेली आहे. पिठी ही जाडसर नसावी, एकदम बारीक असावी. तर आता आपण सारण बनवायला घेऊया पहिल्यांदा. तर बघा, इथे पहिल्यांदा मी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप थोडं गरम झाले की त्यामध्ये आपण दोन वाटी ओल्या नारळाचा चव घेणार आहोत. तर बघा, इथे ओल्या नारळाचा चव मी कढईमध्ये घेतलेला आहे आणि एकदम मंद आचेवरती हा चव सुटसुटीत होईपर्यंत आपण दोन ते तीन मिनिटं भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत एक वाटी गूळ. हा गूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. विरघळेपर्यंत हा गूळ आपल्याला सतत परतत राहणार आहोत आपण. गॅस हा आपल्याला कमीच ठेवायचा आहे. साधारण तीन ते चार मिनिटं हे मिश्रण आपण सतत परतत राहणार आहोत. तर बघा, आपलं सारण तयार झालेलं आहे, गूळ पण विरघळलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत घेतलेले वेलची पूड. तर बघा, वेलची पूड छानपैकी मिक्स झालेलं आहे आणि आपलं सारण पण तयार आहे. गॅस आपण बंद करणार आहोत आणि हे मिश्रण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत. तर बघा, किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या सारणाला आणि एकदम परफेक्ट असं सारण आपलं तयार झालेलं आहे. साधारण सात ते आठ मिनिटं हे सारण तयार होण्यासाठी आपल्याला लागतात. तर साईडला ठेवून देऊया आपण हे सारण थंड होण्यासाठी. आता आपण बघूया तांदळाची उकड कशी काढायची. तर बघा, इथे मी कढईमध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी दूध घेतलेलं आहे. दोन मिनिटासाठी आपल्याला गॅस मोठा करायचा आहे. तर बघा, यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा साजूक तूप घालणार आहोत.
आता आपल्या या दुधाला थोडीशी उकळी आणून द्यायची. उकळी आलेली आहे आपल्या दुधाला. आता आपण गॅस एकदम कमी करूयात आणि यामध्ये तांदळाची पिठी टाकूयात. तर बघा, यामध्ये आपण तांदळाची पिठी घातलेली आहे आणि छानपैकी हे एकजीव करून घेऊयात. मस्तपैकी हे एकजीव करून मिसळून घेऊयात. तर बघा, ही तांदळाची पिठी आपली छानपैकी मिक्स झालेली आहे. आता आपण यावरती झाकण ठेवूयात आणि गॅस बंद करून हे दहा ते पंधरा मिनिटं आपण ठेवूयात, म्हणजे याची छानपैकी उकड निघेल. तर बघा, पंधरा मिनिटानंतर मस्तपैकी आपलं हे तांदळाचं पीठ उकळलेलं आहे आणि हे आपण आता थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊयात. ही तांदळाची उकड आपल्याला जास्त थंड पण होऊन द्यायची नाहीये. थोडीशी कोमट झाली की आपण हे उकड मळायला घेणार आहोत. तर बघा, हाताला सोसेल एवढी कोमट झालेली आहे आपली ही उकड. आता ही उकड आपण व्यवस्थित मळून घेऊयात. तर जसं की भाकरी मळतो त्या प्रमाणामध्ये आपण ही मळून घेतली तर आपले मोदक खूप छान होतात आणि मोदक तुटतही नाही. तर बघा, दोन ते तीन बॅचेसमध्ये मी ही उकड व्यवस्थित मळून घेणार आहे. ही उकड मळत असताना तुम्ही तेल किंवा तूप दोन्हीपैकी कोणतीही एक गोष्ट वापरू शकता, त्यामुळे आपली उकड व्यवस्थित मळली जाते. तर बघा, अशा प्रकारे आपली उकड मळून व्यवस्थित तयार आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. तर बघा, हाताला तेल लावून ही उकड मी पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घेतलेली आहे. तर बघा, इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. त्याला पहिल्यांदा आपण तूप लावून घेणार आहोत. तर बघा, इथे तांदळाच्या उकडीची आपण छोटीशी गोळी यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित एका साईडने दाबून घेणार आहोत. ते हाताला थोडंसं चिकटत असेल तर आपण तुपाचा किंवा गरम पाण्याचा हात घेऊ शकता. तर बघा, या पद्धतीने आपण साईडला हे चिकटून घेणार आहोत आणि यामध्ये आपण सारण भरणार आहोत. सारण भरताना आपण हे व्यवस्थित दाबून भरायचं, नाहीतर ते बाहेर येतं आणि मोदक आपले नीट दिसत नाहीत. तर बघा, सारण भरून झाल्यानंतर पुन्हा एकदा खालून मी तांदळाची उकड लावलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे साच्यामध्ये मोदक आपले तयार होतात. अशाच पद्धतीने बाकीचे आपण मोदक तयार करून घेऊयात. या साच्यामुळे आपले हे मोदक झटपट तयार होतात आणि ते पण एकदम कमी वेळेमध्ये. तर बघा, अशा पद्धतीने मोदक तुम्ही पण नक्की करून बघा. किती छान असा मोदक तयार झालेला आहे आपला. तर बघा, बाप्पाला तर नक्कीच आवडेल. तर बघा, आपले मोदक सगळे तयार झालेले आहेत. आता आपण याची उकड काढणार आहोत. तर बघा, इथे पातेल्यामध्ये मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू टाकलेलं आहे. आता आपण चाळणीला तेल लावून घेणार आहोत, म्हणजे आपले मोदक चिकटणार नाहीत. तर बघा, यामध्ये आपण मोदक ठेवणार आहोत. साधारण एक ते दोन बॅचेसमध्ये हे मोदक आपले उकडून तयार होतील. तर बघा, किती छान दिसत आहेत मोदक ठेवताना. तर.
तर हे मोदक साधारण आपण पाच ते दहा मिनिटं उकडण्यासाठी घालणार आहोत. गॅस हा आपण मीडियम ठेवणार आहोत यासाठी. दहा मिनिटानंतर आपण हे झाकण काढल्यावरती हे मोदक आपण बघूयात. तर बघा, छानपैकी आपले मोदक तयार झालेले आहेत. एकदम मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे हे मोदक तुम्ही पण नक्की करून बघा. फक्त मी दिलेल्या काही टिप्स तुम्ही नक्की वापरा. तर बघा किती छान मोदक दिसत आहेत आणि त्यावरती साजूक तुपाची धार किती मस्त लागेल ना. तुम्ही पण भरपूर सारण भरलेले हे उकडीचे मोदक कसे झाले ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कशी झाली ते नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी नक्की आणेन. तोपर्यंत धन्यवाद.